नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की आपल्याला हेवी ज्वेलरी, नेकलेस, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या, त्यानंतर किचनच्या रिलेटेड काही गोष्टी, त्यानंतर लहान मुलांसाठी स्टडीसाठी ज्या काही गोष्टी लागतात त्यापासून सगळ्या गोष्टी इथे कितीला मिळतात. संध्याकाळ झाली होती त्याच्यामुळे इतकं काय असं क्लिअर येत नव्हतं, पण समोर तुम्हाला जे लटकन दिसतात ते अगदी ट्वेंटी रुपीजपासून ते वन फिफ्टीपर्यंत होते. इकडे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आणि असे चुडा असतात, पण असे चुडा आपण घालत नाही, पण इकडच्या बा बायका ज्या आहेत त्या खूप जास्त असे चुडा घालतात. त्यानंतर तुम्हाला इथे नेकलेस मिळतील आणि चांगल्या क्वालिटीचे मिळतील. अगदी वन फिफ्टीपासून स्टार्ट असते. जे आपण शॉपमध्ये घ्यायला गेलो तर मिनिमम आपल्याला एक हजार रुपये तरी द्यावे लागतात. छोटे छोटे मंगळसूत्र वगैरे. फक्त इकडचा आजूबाजूच्या एरियामध्ये तुम्हाला खूप कचरा दिसेल, कारण दिवसभर market असतं आणि खूप लांबून लांबून लोकं येतात आणि खूप गर्दी असते. चालायलासुद्धा जागा नसते, इतकी गर्दी प्रचंड असते. तुम्ही समोर बघतच असाल. आणि तुम्हाला इथे अशा मोठ्या मोठ्या पर्स आहेत त्या ऐंशी नव्वद रुपयापर्यंत पण मिळतात. आणि गर्दी इतकी प्रचंड असते ना की म्हणजे स्वतःला तर जपावंच लागतं. आपल्याला होम डेकोरेशनसाठी, त्यानंतर हळदीसाठी जे डेकोरेशन करतो किंवा मेहंदीसाठी डेकोरेशन करतो यासाठी सुद्धा खूप गोष्टी मिळतात. इथे आपल्याला डझनमध्ये लटकन मिळत होते, म्हणजे तो एक लटकन आपल्याला दहा रुपयाला पडत होता, पण सेम कलरचे लटकन घेऊन काही फायदा नव्हता, त्याच्यामुळे मी नाही घेतले. आणि बाकीच्या स्कूलच्या रिलेटेड पण खूप गोष्टी इथे मिळतात. लहान मुलांची खेळणी पण मिळतात. म्हणजे असं काहीच नाही आहे की जे सदर बाजारमध्ये मिळत नाही. म्हणजे किचनपासून सगळ्या गोष्टी इथे क्लिप वगैरे तुम्हाला पॅकेटमध्ये मिळतात आणि एक पॅकेट ट्वेंटी थर्टी रुपीजला स्टार्ट असतो. म्हणजे जो क्लिप आपण मिनिमम दहा रुपयाला घेतो ना, तो त्या दहा रुपयाच्या क्लिपचं पॅकेट तुम्हाला इथे ट्वेंटी टू थर्टी रुपीजमध्ये मिळतं. त्यानंतर हे ब्लाऊज वगैरे मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलेले आहेत.
ट्रेन नहीं होता तो दिक्कत है.
एक सौ अस्सी, डेढ़ सौ,
दो लेंगे बताओ,
डेढ़ सौ.
इसका बीस का चालीस का बढ़िया.
इस चीज के
Vaibhavi bedsheet.
तुम्ही ज्या या समोर बांगड्या बघताय त्या अगदी पन्नास रुपयापासून त्या शंभर रुपयापर्यंत होत्या आणि खूप व्हरायटी होत्या त्याच्यामध्ये, वेगवेगळे कलर पण होते. हे सगळे पन्नास रुपयाचे होते, हे जे ट्वेंटी रुपीजचे होते आणि बाजूला शंभर रुपयाच्या बांगड्या होत्या आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या होत्या आणि तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज पण त्याच्यामध्ये मिळतील. इथे तुम्ही बघू शकता की पन्नास ते शंभर रुपयामध्ये किती छान छान बांगड्या, म्हणजे तुम्हाला असं एक्स्ट्रा काही घ्यायची गरजच नाही. एक सेट जरी तुम्ही घेतलात ना एखाद्या साडीवरती तरी होऊन जाईल.
हाँ, इसके लिए सिर्फ उनके लिए. हाँ, आपका ही है क्या वो?
ले देंगे तो भैया ले
ये
दो सौ का है ये लगा हुआ है।
थर्टी रुपीज
आपण जेव्हा त्या market मध्ये जातो ना तेव्हा आपल्याला असं वाटतं काय घेऊ आणि काय नको, इतके व्हरायटीज प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला मिळतात. मी तर असं खूप वेळा घ्यायचं घ्यायचं करते पण माझ्याकडून घेणंच झालं नाही आणि पूर्ण दिवस आमचा तसाच गेला. तर नेक्स्ट टाईम पण मी जाणार आहे, पण मग पुन्हा मी तुमच्यासोबत हे शेअर करणार नाही आहे. पण मला दिल्लीमधले जेवढे market, जेवढे काही places आहेत ते सगळे मी तुमच्यासोबत पूर्णपणे शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नेक्स्ट टाईम मी ज्या म्हणजे market मध्ये जाईन ना ते सुद्धा market मी तुम्हाला दाखवेन. आणि लग्नाच्या खरेदीसाठी मी तर तुम्हाला सांगेन सगळ्यात बेस्ट आणि होलसेलमध्ये जर तुम्हाला वस्तू मिळत असतील तर त्या फक्त दिल्लीमध्येच मिळतील.
आपल्याकडे सुद्धा मिळतात, पुण्याला मिळतात, मुंबईला पण मिळतात. पण इथे तुम्हाला खूप व्हरायटी बघायला मिळतील. म्हणजे जर तुम्ही फिरायला येणार असाल ना तर इकडे येण्यासाठी म्हणजे चांगलं आहे. म्हणजे इथून तुम्ही खूप साऱ्या गोष्टी घेऊन जाऊ शकता आणि खूप डिफरंट डिफरंट व्हरायटीज मिळतात आणि मेन म्हणजे ट्रेंडिंगच्या गोष्टी तुम्हाला इथे मिळतात.
कै- कैसे दिया भैया ये? सौ सौ रुपये दिया. काय?
और ये वाले?
पचास.
और ये सौ रुपए जोड़ी और ये पचास, ये ये भी.
हाँ, नीचे भी पचास.
दोनों हाथ में पहनते हैं?
दोनों हाथ में करते हैं.
समोर जे तुम्हाला कानातले दिसत आहेत ते दहा, वीस आणि पन्नास रुपयामध्ये होते, म्हणजे वेगवेगळे प्राईज होती. पण मला वाटतं हे आपल्याकडे अजिबात दहा, वीस किंवा पन्नास रुपयामध्ये नाही मिळत. मला वाटते मिनिमम शंभर रुपयाला तरी ते आजकाल कानातले मिळतात. आजकाल तर खूप जास्त कॉस्टली झालेत, पण इथे आपल्याला असे दहा, वीस किंवा मॅक्झिमम पन्नास रुपयापर्यंत छान कानातले मिळतात. हे जे लटकन बघताय तुम्ही हे we twenty रुपीजपासून स्टार्ट होते, काही काही दहा रुपयालासुद्धा होते. आणि तुम्ही लटकनमध्ये व्हरायटी बघा आणि कलर बघा, तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्हाला मिळेल. आणि या market मध्ये तुम्हाला max to max one fifty रुपीजमध्ये म्हणजे लटकन मिळेल, तो पण हेवी, म्हणजे दहा रुपयापासून वन फिफ्टीपर्यंत लटकनची प्राईस तिथे आहे.
वेलवेट की चूड़ियाँ वहाँ पे मिलेगी.
वाह, मस्त है. कितीला?
ये कितने के भैया? ये पचास के सौ का जोड़ा, ये डेढ़ सौ का जोड़ा.
दो मतलब.
दो दस की साइज पूछ रहे हो पहले है क्या? लो. पता नहीं मैडम.
साठ भाई साठ, पचास रुपए में सब माल लुटा रखा हूँ, पचास रुपए में. आज आगे ले ले जितना चाहिए. जा रहे फिर फिर नहीं मिलेगा कल. आज ही आज ही पचास रुपए, पचास.
पन्नी दे रहा हूँ, उधर ही होगा पन्नी.
यही तो पन्नी दो बार मांग ली है.
ले ले दे दो.
गूगल पे हो जाएंगे ना?
हे घ्यायचं.
तर तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला डझनमध्ये क्लचेस आणि रबर वगैरे मिळतात, हेअर बँड्स. आणि ह्या ज्या पर्स आहेत ह्या ओरिजिनल जर घ्यायला गेलो तर I think दोन ते तीन लाख रुपये प्राईज आहे. तर तुम्हाला तिथे तीनशे ते साडेतीनशे रुपयामध्ये त्या पर्स मिळतील आणि खूप छान क्वालिटी आहे त्या पर्सची. तर अशा प्रकारे संध्याकाळ झाली होती आणि आम्ही फक्त फिरतच बसलो, आम्हाला इतकं काही घेणं झालंच नाही. संध्याकाळी ऑलमोस्ट संपलेला असतो market, म्हणजे लोकं सगळं घेऊन जातात. आणि तिथून आर के आश्रम जे आहे त्या मेट्रो स्टेशनपर्यंत तुम्ही शेअरिंग रिक्षा करून जाऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता होलसेलमध्ये हे आहे, म्हणजे आपल्याला एक घ्यायचं असेल ना तर घेऊ शकत नाही. काही काही शॉपमध्ये बाहेर तुम्हाला अवेलेबल खूप मिळतील की जिथे तुम्ही एक म्हणजे एकच बांगडीचा सेट घेऊ शकता. पण इथे जर तुम्ही असं शॉपमध्ये गेलात ना तर तुम्हाला होलसेलमध्येच घ्यावं लागेल. तर आर के आश्रम च्या मेट्रो स्टेशनला जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा खूप मिळतील आणि त्या एरियामध्ये पण तुम्हाला खूप म्हणजे shopping करायला मिळेल, घरातली भाजी, फ्रूट्स वगैरे सगळं तिकडे मिळेल. आणि अशा प्रकारे आम्ही छानपैकी एन्जॉय केला आणि आम्ही आमच्या घरी निघालो. सो तुम्ही एन्जॉय केला असेल हा ब्लॉग असं मला वाटते आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. बाय.